सो अशा प्रकारची गंभीर पाण्याची समस्या आहे. ह्या वर्षी जवळजवळ चार ते पाच लोकांचा इथे कावीळमुळे बळी गेला आणि हे सगळ्यांना समजते की ह्या दूषित पाण्यामुळे हा बळी गेलेला आहे, तरी देखील आपल्या इथल्या नेतृत्वाने याबद्दल काहीही केलेलं नाही. अशा प्रकारची निष्क्रियता दाखवून, असंवेदनशीलता दाखवून आपण आज आपलाच हा जो लढा आहे तो कमजोर करतोय. आपल्याला ह्या विषयांवरती बोलणं अभिप्रेत आहे. प्रत्येक नागरिकांनी आज प्रश्न विचारणं अभिप्रेत आहे की अशा प्रकारची असंवेदनशीलता का म्हणून आपण सहन करायची? ज्या वेळेला दूषित पाणी येतंय त्यावेळेला प्रशासनाच्या, शासनाच्या, इथल्या नेतृत्वाच्या काही जबाबदाऱ्या आहेत ज्या त्यांनी पार पाडायलाच हव्या. त्याच्यासाठी काही उपाययोजना लगेच त्यांनी तुर्तास राबवायला हव्या, पण कुठल्याही प्रकारची चर्चा देखील झालेली दिसत नाही. ज्या काही चर्चा प्रशासनातल्या काही अधिकाऱ्यांनी आपणच केलेल्या बळजबरीमुळे केल्या त्याच्यामध्ये समाधानकारक कुठल्याही गोष्टी तशा झाल्या नाही.